कडकडताई भूताची आई समजल्या जाणाऱ्या कडकडताईच्या खेळांना सांगलीमध्ये सुरुवात झालेली आहे. बालगोपाळांसह आबालवृद्धांची आवडती कडकडताई आजपासून सांगलीमध्ये अव- दिसू लागलेली आहे. सांगलीच्या गावभागामध्ये आज कडकडताईंना आपलं दर्शन दिलं आणि गावभागातील अनेक गल्लोगल्ली फिरून ती ही कडकडताई समोर येणाऱ्या भक्तांना अक्षरशः सुपानं मारते आणि कडकडताईच्या सुपानं मार खाऊन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात बालचमू आबालवृद्ध सुद्धा कडकडताईच्या आजूबाजूला मोठी गर्दी करतानाचं चित्र सांगलीमध्ये आज पाहायला मिळालं. ही कडकडताई भूताची आई म्हणून ओळखली जाते, त्यामुळे तिचा मुखवटही अ, तसाच आपल्याला पाहायला मिळतो. ही कडकडताई पाठलाग करते आणि समोर येणाऱ्यांना सुपानं मारते अशी आख्यायिका आहे. आणि सुपानं अ, ज्यांनी मार खाल्लेला आहे तो त्यांना मार न वाटता तो प्रसाद वाटतो. त्यामुळं कडकडताईचा मार खाणं यासाठी सर्वजण धडपडत असतात आणि हा खेळ आजपासून सुरू झालेला आहे. सांगलीतल्या गल्लोगल्ली ही कडकडताई रोज सायंकाळी अ, फिरणार आहे आणि सुपानं सर्वांना मारहाण करत त्यांना प्रसादही देणार आहे.
ती सांगली बसली सोळाशे बावीसला आली, तेव्हापासून या जोगण्याचा कार्यक्रम चालू आहे. आतापर्यंत माझ्या आमचे आजोबा पंजोबा होऊन गेले. आता माझ्या माझ्या आता पंचावन्न वय पंच्याऐंशी वय आहे, तरी आम्ही जोगण्याचा कार्यक्रम करत आहे. ह्यात बारा बोलते पर ही बारा बोलते कुमगोंड पाटील बेळगावचे यांनी बसवली. सगळे महार मांग चांबा सुतार सोनार सगळे सांगली बसवल्यानंतर सांगली सरकार दत्तक आले. त्यामुळे ही
आम्ही सांगली रहिवासी असून आम्ही कुं पार्वती कुंभार आहे. आमची सातवी पिढी चालू आहे. आम्ही परंपरा चालवत आलेलो आहे. आज सकाळपासून आज जवळजवळ आमच्या कुंभारवाड्यात, न्हाव्याच्या वाड्यात, महारवाड्यात, वेताळच्या देवळात सर्व महारवाड्याच्या लोकांनी बारा बलुतदार मिळून आम्ही लग्न लावतोय. आता शेवटी पाटलांच्या वाड्यात लग्न होतंय आणि नंतर आम्ही पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक गलीला खेळ खेळ खेळतोय. आम्ही पारंपरिकप्रमाणेच लावलेला आहे. वेताळ जोग्यावर जोगणीचं लग्न आम्ही लावतोय.